सर इकडे इकडे सर सर.
क्रमांक प्रभाग क्रमांक एकोणीस ही याच्यासाठी प्रतिष्ठेची निवडणूक ही समजली जाते, कारण याच प्रभागामध्ये Panvel महानगरपालिकेतील भारतीय जनता पार्टीचं मध्यवर्ती कार्यालय, शेतकरी कामगार पक्षाचं मध्यवर्ती कार्यालय, शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय हे आहेत. आणि त्याच्याचबरोबर Panvel शहरातील मोठे मोठे प्रतिष्ठित अशी मंडळी या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये राहतात आणि त्यामुळेच या प्रभाग क्रमांक एकोणीसच्या निवडणुकीला महत्त्व आलेलं आहे. माननीय आमदार ठाकूर यांनी या प्रभाग क्रमांक एकोणीसला भरभरून अशी इथं विकास कामं दिलेली आहेत, विकास विकास कामं केलेली आहेत. या इथे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, आंबेडकर भवन असेल, नाट्यगृह असेल किंवा आणखीन त्याच्याचबरोबर प्रशासकीय भवन असेल, अशी अनेक आणि अनेक कामं आपल्याला सांगता येतील जी इथं प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये पूर्ण झालेली आहेत किंवा पूर्णत्वास आलेली आहेत. आणि त्यामुळेच या इथं भारतीय जनता पार्टीचा विजय हा पक्का समजला जातोच.
उद्या संध्या पाचच्या नंतर कुणालाही अर्ज काय भरता येणार, तीनच्या नंतर कुणालाही अर्ज भरता येणार नाही. त्यामुळे आज साधारणतः आमचे एका ठिकाणी नव्हे तर आता ह्या Panvel मध्येच आपण दोन केवी कन्या विद्यालय आणि विठप्पा खंडप्पा विद्यालय अशा दोन ठिकाणी, पुन्हा आणखीन कणबोली इथं, कामोठा इथं असे फॉर्म भरले जात आहेत आणि त्याचबरोबरीनं खारघर इथे सुद्धा फॉर्म भरले जातात. त्यामुळे विभागून तुम्हाला ही गर्दी वाटते वगैरे हा फक्त नुसता एक भाग आहे. म्हणजे कामोठ्याला, खारघरला किंवा आणखीन कळंबोलीला अशा ठिकाणी, नावड्याला नावड्याला सुद्धा ते विविध ठिकाणी सर्व एकत्र केले तर Panvel च्या या टोकापासून त्या टोकापर्यंत कार्यकर्ते जमा झाले तुम्हाला दिसले असते. इतक्या मोठ्या प्रचंड संख्येमध्ये येऊन तो आज जवळजवळ पन्नास टक्के फॉर्म्स आम्ही भरण्याचा आमचा प्रयत्न आहे. परंतु आज फॉर्म भरताना सुद्धा तर तपासणं, चेकिंग करणं, आणखीन पुढं पुढं सरकणं त्यात थोडा वेळ जात आहे. तरी साधारणतः पन्नास टक्के फॉर्म आज भरले जातील आणि पन्नास टक्के उरलेले उद्या भरले जातील. उमेदवारांची आम्ही पहिली सव्वीस उमेदवारांची जाहीर केलेली आहे. दुसरी यादी तयार झालेली आहे आज आणि संध्याकाळी फक्त ती आमची येईल यादी आणि ज्या त्या उमेदवाराला आम्ही अर्जंटली कळवत आहोत. त्यामुळे तू तयार राहा, तुझं नाव येण्याची दाट शक्यता आहे, बहुतेक होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं उमेदवारीची कधी यादी जाहीर होते याच्यावर कार्यकर्ते का बसलेले नाहीत, ते सगळ्या चारी बाजूने चौकशी करून माझं नाव आहे का आहे का असं करून उत्सुकतेनं त्यांना बऱ्यापैकी माहिती पडलेलं आहे. स्पर्धेत कोण आहे हे त्यांना माहीत झालं कारण सर्वांनी कागदपत्र तयार केलेत आणि त्याच्यामुळं उद्या सकाळपर्यंत सर्वांचीच यादी जाहीर होईल.